नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त शिवसेना ठाकरे गटाकडून मुंबईतील षण्मुखानंद सभागृहात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात बोलताना उद्धव ठाकरे यांनी जोरदार फटकेबाजी केली. मी या गद्दारांसमोर उभा आहे, म्हणतोय कम ऑन किल मी, असेल हिंमत तर या अंगावर, फक्त अंगावर येणार असाल तर एक गोष्ट नक्की करा, अमिताभचा पिक्चर होता ना ॲम्ब्युलन्स घेऊन येतो, तसं येत असाल तर ॲम्ब्युलन्स घेऊन या, येताना सरळ याल, जाताना आडवे होऊन जाल, असा इशारा यावेळी उद्धव ठाकरे यांनी दिला आहे. शिवसेनेचा 59व्या वर्धापन दिनानिमित्त झालेल्या दोन मेळाव्यांमध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यात तीव्र वाद झाला. उद्धव ठाकरे यांनी कम ऑन किल मी असं आवाहन देत एकनाथ शिंदे यांनी निशाणा साधला, तर शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिले. इंग्रजी चित्रपट पाहून आले असतील, लंडनला सुट्टीसाठी गेले होते, असे एकनाथ शिंदे यांनी मिश्किलपणे म्हटलंय. मरे हुए को क्या मारना है, महाराष्ट्राच्या जनतेने विधानसभेत तुमचा मुर्दा पाडलेला आहे, नुसता करून नाही शोर, मनगटात येत नाही जोर, हे लक्षात ठेवा. वाघाचं कातडं पांघरून लांडगा वाघ होत नाही, त्याला शेर कलेजा लागता है आणि मनगटात जोर लागतो. नुसत्या तोंडाच्या वाफा सोडून चालत नाही, त्याला मनगटात ताकद लागते. तोंडात दम असून चालत नाही, मनगटात दम लागतो, तो माझ्या शिवसैनिकांमध्ये आहे, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याबद्दलच्या चर्चांनी जोर धरला आहे. शिवसेनेच्या 56व्या वर्धापन दिनानिमित्त मुंबईतील षण्मुखानंद हॉलमध्ये झालेल्या भाषणात उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्यासोबतच्या संभाव्य युतीबद्दल सूचक विधान केले. बातम्या सुरू आहेत, काय होणार, कसलं होणार, का होणार की नाही होणार कळेल ना, राज्याच्या मनात आहे तेच मी करणार आहे, असे उद्धव ठाकरे यांनी म्हटले आहे. वर्धापन दिन सोहळ्यात उद्धव ठाकरे यांनी भाजपाच्या नेत्यांवर जहरी टीका केली. उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यावर जोरदार टीका केली आहे. केंद्रात सरकार आल्यापासून पनवतीच लागली असल्याची बोचरी टीका शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांनी केली आहे. आज देशात केंद्र सरकारची काय अवस्था झाली आहे, केंद्रात सरकार आल्यापासून पनवती लागली आहे. मंदिराचं छत गळतंय, विमान अपघात झाला, रेल्वे अपघात झाला, पण कोणी जबाबदारी घ्यायला तयार नाहीये. मेट्रोत पाणी भरलं. आज देशाला पंतप्रधानाची गरज आहे, भाजपाला पंतप्रधान आहे, देशाला नाही. देशाला गृहमंत्र्याची गरज आहे, घरफोड्या अमित शहाची गरज नाहीये. देशाला संरक्षण मंत्र्यांची गरज आहे, गुंडांना संरक्षण देणाऱ्या देवेंद्र आणि राजनाथ सिंग यांची नाहीये. तुम्ही देशाचे संरक्षण मंत्री आहात का गुंडांचे? तुम्ही देशाचे गृहमंत्री आहात की तुमच्या पक्षाचे घरफोडे मंत्री आहात, असा टोमणा मारलाय.
राज्यात पहिलीपासून हिंदी भाषा शिकवण्यात येणार आहे. यावरून राज्यात चांगलंच वातावरण तापलं आहे. हिंदीची सक्ती नको, हिंदी भाषेचा द्वेष करणं विद्यार्थ्यांच्या हिताचं नाहीये. विद्यार्थ्यांनी यासंबंधी निर्णय घ्यावा. पालक मार्गदर्शन करतील त्यानुसार ते निर्णय घेऊ शकतात. कोणी येत असेल, शिकायचं असेल तर नाही म्हणायचं कारण नाहीये. ही गोष्ट दुर्लक्ष करून चालणार नाही असं शरद पवारांनी सांगितलं आहे. तर हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. हिंदी सक्ती तर होऊ देणारच नाही, करायची असेल हिंमत तर देवेंद्र तुम्ही करून दाखवाच. हिंदीचं आमचं वैर नाहीये, पण सक्ती कशासाठी? मराठी अमराठीत भांडण लावायची, मग हे भ्रष्टाचार करायला मोकळे, असा घणाघात यावेळी उद्धव ठाकरे यांनी यावेळी केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून महिलांना 0% व्याजदरात उद्योग कर्ज देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. वर्षा निवासस्थानी झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती महामंडळ, इतर मागासवर्ग विकास महामंडळ व पर्यटन संचालय यांच्या व्याज परतावा योजनांची सांगड मुंबई बँकेशी घालण्यात येणार आहे. या निर्णयामुळे मुंबईतील लाखो महिलांना उद्योग व्यवसायाचे नवीन दालन खुले झाले असून त्यांचे अर्थव्यवस्थेतील योगदान वाढणार आहे. राज्यात पावसाचा जोर कायम राहणार आहे. कोकण, पुणे, मुंबईसह मध्य महाराष्ट्रात अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. राज्यात 25 जूनपर्यंत पाऊस असणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. पुणे जिल्ह्यातील घाट विभागात पावसाचा अधिक जोर असणार आहे. या भागात मुसळधार पावसाने 24 तासांसाठी ऑरेंज अलर्ट दिला आहे. मुंबई, पुणे, रायगड, सातारा, रत्नागिरी ऑरेंज अलर्ट दिला आहे. पुणे जिल्ह्यातील घाट विभागात पावसाचा दर वाढला आहे. गेल्या 24 तासात ताम्हिणी घाट परिसरात हंगामातील सर्वाधिक तब्बल 230 मीटर पावसाची नोंद झाली आहे. लोणावळा, शिरगाव, वळवण, आंबवणे, खोपोली, खंद परिसरात 150 ते 200 मिमीपेक्षा अधिक पावसाची नोंद झाली आहे. पुण्यातील घाट विभागात पुढील 2 दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्यामुळे ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून पर्यटकांनी काळजी घ्यावी असे आवाहन येत आहे. अकोल्यातल्या अकोट फैल भागात रात्री उशिरा किरकोळ वादातून हत्याकांड घडलं असल्याची माहिती समोर आली आहे. अगदी क्षुल्लक कारणावरून एकाची हत्या झाली आहे तर दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. ऑटो रिक्षाचा एका दुचाकीला धक्का लागल्याने हा वाद झाला होता. वादाचं रूपांतर थेट हत्येपर्यंत पोहोचलं. रिक्षा चालकाचा धक्का दुचाकीला लागल्यावरून शाब्दिक वाद होऊन हा खुनी हल्ला झाला होता. दोघांनी एकमेकांजवळ असलेल्या धारदार शस्त्राने हल्ला चढवला. या हल्ल्यात 3 ते 4 जण गंभीर स्वरूपात जखमी झालेत. उपचाराच्या दरम्यान जखमींमधील एकाचा मृत्यू झाला आहे तर दोघांची प्रकृती चिंताजनक आहे.
अहमदाबादमध्ये कोसळलेल्या एअर इंडियाच्या विमानाचा ब्लॅक बॉक्स तपासणीसाठी अमेरिकेत पाठवला जाणार आहे. अपघाताच्या दुसऱ्याच दिवशी बोईंग 787-8 ड्रीमलायनर विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला होता. विमानात आग लागल्यानंतर ब्लॅक बॉक्स इतका खराब झाला आहे की त्यातून डेटा रिकव्हर करणे अगदी कठीण झालंय. त्यामुळे तो अमेरिकेत तपासणीसाठी पाठवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर अर्थात CVR आणि फ्लाईट डेटा रेकॉर्डर अर्थात FDR या ब्लॅक बॉक्सचे दोन भाग उष्णता आणि आगीमुळे खराब झालेत. देशात अशी कोणतीही लॅब नाही जिथे डेटा रिकव्हर करता येईल. त्यामुळे हा ब्लॅक बॉक्स अमेरिकेला पाठवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. भारत आणि इंग्लंड यांच्यातील 5 सामन्यांच्या कसोटी मालिकेची सुरुवात आजपासून होणार आहे. पहिला सामना लीड्सच्या हेडिंग्ले मैदानावर खेळवला जाणार आहे. या मालिकेद्वारे भारतीय कसोटी संघासाठी एका नव्या पर्वाची सुरुवात होणार आहे, कारण आता संघाचं नेतृत्व युवा खेळाडू शुभमन गिलकडे आहे. कसोटी कर्णधार बनणारा गिल हा भारताच्या इतिहासातील एक तरुण कप्तान ठरला आहे. याशिवाय संघातही नवीन चेहरे बघायला मिळणार आहेत. तर अशाच बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.